नमस्कार, महाराष्ट्र लोकराज्य न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित बिनभिंतीची शाळा, सोलापूर. भारतरत्न व भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची एक्क्याण्णवी जयंती विद्यार्थ्यांना पुस्तक देऊन उत्साहात साजरी. सोलापूर. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सामाजिक सेवाभावी बहुउद्देशीय संस्था संचलित बिनभिंतीची शाळेच्या वतीने डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची एक्क्याण्णवी जयंती संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना पुस्तक देऊन उत्साहात साजरी करण्यात आले. हा कार्यक्रम कैकाडी समाज मंदिर, सोलापूर येथे घेण्यात आला. यावेळेस कार्यक्रमाप्रसंगी कैकाडी समाजाचे ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय माने काका, ज्येष्ठ नागरिक अनिल कमले, ज्येष्ठ नागरिक सिद्धराम चेळेकर, बिनभिंतीची शाळेचे प्रमुख गणेश माने सर, विनायक जाधव उपस्थित होते. यावेळेस संस्थेचे अध्यक्ष गणेश माने सर बोलताना म्हणाले की, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे पूर्ण नाव अबुल पाकीर जैनुलाबद्दीन अब्दुल कलाम. त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रामेश्वर तीर्थक्षेत्र येथे झाला. तेव्हाचे मद्रास आणि आताचे तामिळनाडू राज्य. एका गरीब तामिळ मुस्लिम घरात त्यांचा जन्म झाला. त्यांना वाचनाची खूप आवड होती. गणिताची खूप आवड होती. ते लहानपणी वृत्तपत्र टाकत. त्यांचा जन्मदिवस विविध दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दोन हजार अठरा सालापासून वृत्तपत्र विक्रेता दिन साजरा करण्यात येऊ लागला. विंग्स ऑफ फायर या पुस्तकात त्यांनी त्यांची माहिती दिलेली आहे. तसेच वाचन प्रेरणा दिवस हाही त्यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. वाचनाची आवड असेल तरच विद्यार्थी ज्ञान मिळवू शकतो. वाचाल तर वाचाल. दोन हजार दहा सालापासून जागतिक विद्यार्थी दिन म्हणून जन्मदिवस साजरा होऊ लागला. त्यांना मिसाईल मॅन म्हणूनही ओळखत जातं. त्यांना भारतरत्न ही पदवीही मिळाली. ते शास्त्रज्ञही होते. डॉक्टर अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून त्यांची जयंती साजरी करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अभिषेक कारंडे, मीत चावला यांनी सहकार्य केले. सदर बातमीचे संकलन महाराष्ट्र लोकराज्य न्यूजचे जिल्हा उपसंपादक प्राध्यापक संदीप क्षीरसागर सर यांनी केले.
नमस्कार, मी गणेश माने, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सामाजिक बहुउद्देशीय संस्था संचलित वीरनिधीची शाळा यांच्या वतीनं आज भारताचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची एक्क्याण्णवी जयंती आज आमच्या बालगोपाळ विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊन वाटप करून अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. अ, आमच्या संस्थेच्या वतीनं दरवर्षी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिन वाचन प्रेरणा दिवस म्हणून विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊन साजरा करण्यात येतो. अ, कारण की मुलांची जडणघडणच ही लहानपणापासून होते आणि लहान मुलांवर संस्कार घडवण्यासाठी, अ, त्याच्यावर संस्कार करण्यासाठी पुस्तक हा महत्वाचा घटक आहे. आज हल्ली बघायचं गेलं तर आधुनिक काळामध्ये मोबाईल आल्यामुळं अ, जास्त वाचन संस्कृती लोप होत चाललेली आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना वाचनाची खूप आवड होती आणि ते गणितामध्येही मास्टर होते. अ, ते शास्त्रज्ञ होते आणि अ, अतिशय गरीब परिस्थितीतून अ, ते आलेले होते आणि त्यातून ते शास्त्रज्ञ झाले आणि भारताचे राष्ट्रपतीही झाले. याबद्दल आम्हाला त्यांचा अभिमानही आहे. अ, ते वृत्तपत्र विक्रेता होते, त्यामुळं दोन हजार अठरा पासून वृत्त वृत्तपत्र विक्रेता दिन म्हणूनही अ, त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात येतो. त्याच पद्धतीने विद्यार्थी दिनही म्हणून अ, त्यांचा जन्मदिन साजरा करण्यात येतो. अ, असे हे महान व्यक्ती आमच्यासारख्या भारताला मिळालेले आहे आणि प्रत्यक्ष आम्हाला त्यांना आमच्या डोळ्यांनी पाहता आलं हे आमचं भाग्य आहे. अ, आमचे एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज आम्ही ते विद्यार्थ्यांना अ, पुस्तकं दिले, कारण त्यांच्या नॉलेजमध्ये वाढ होण्यासाठी अ, आज मी त्यांना पुस्तकं वाटप केलं. आमची सर्व ही टीम इथं आली, त्यांचा सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.